नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही मित्र कामावरनं सुटून निघालो आहे ते मालाड वेस्टला फटाके घेण्यासाठी. आता येते ती दिवाळी आणि त्यानिमित्ताने दिवाळीचे फटाके घेण्यासाठी आम्ही मालाड वेस्टला चाललो आहे. तिथे होलसेल असे दुकान आहेत आणि रिजनेबल दरात फटाके मिळतात. तर बघूया आपण कोणत्या कोणत्या प्रकारचे फटाके भेटतात, त्याने आम्ही कोणत्या प्रकारचे फटाके घेतो ते तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता आम्ही पोचलो आहे ते फटाक्याच्या दुकानाच्या इथे आणि तिथे पॅम्पलेट ठेवलेले असतात, ते घेऊन त्याच लिस्टवर आपण लिहायचं आहे कोणत्या कोणत्या प्रकारचे फटाके किती पाहिजे आहेत ते, आणि ती लिस्ट त्यांच्याकडे द्यायचं आहे. मग ते लोक आपले फटाके देतात. आणि सॅम्पलसाठी लावलेले फटाके आहेत, बघू शकता. म्हणजे कळलं नाही लिस्टमध्ये तर सॅम्पलसाठी लावलेले फटाके ते बघून घेऊ शकता. फटाके भरपूर प्रकारची लिस्ट आहे आणि प्रचंड अशी गर्दी होती आम्ही गेलो तेव्हा. बघू शकता गर्दी दुकानातली. आणि आम्ही त्याच्यात आता फटाके चॉईस करतो आहे आणि आम्ही ते फटाके चॉईस करून घेणार आहोत. आमचे आता फटाके घेऊन झाले आहेत आणि बघू शकता कशा प्रकारचे फटाके आम्ही घेतले आहेत ते. हे सर्व प्रकारचे फटाके आम्ही घेऊन आता निघालो होतो घरी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. खूप.